एकटे राहायला शिका किंवा एकटे राहण्याची सवय करून घ्या, कारण प्रत्येक वेळी तुमच्यासोबत कोणी असेलच असे नाही. आणि आता हे जग असे झाले की स्वार्थासाठी कुणी कधी कुणाचा घात करेल सांगू शकत नाही. म्हणून आपल्यातच आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. आज ना संजीवनी बोकील यांची एक कविता वाचनात आली. फार छान कविता आहे. कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा, फक्त तुझ्या डोळ्यात तुझे जग पहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा. हास जेव्हा ओठ हसतील, हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा. जरी काटे बोटी रुततील, जरी काटे बोटी रुततील, फुफाट्यात पावले जळतील, तुला आवडलेली फुले तू वेचीत रहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा. मुसळधार सरी येतील, मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील, विझणाऱ्या ठिणगीवर तू फुंकर मारीत राहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा. उसने मुकुट कोणी घालतील, उसने मुकुट कोणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा. मग कधीतरी कमळे फुलतील, मग कधीतरी कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील, तुझ्या मोकळ्या गळ्यातील गीत तोवर गात राहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझे जग पहा, कुणी नसले तरी चालेल तुझी तू रहा.